नमस्कार मित्रांनो, आता आपण जुना पॅन कार्ड वापरत असेल तो पॅन कार्ड बंद होऊन नवीन PAN Card 2.0 हे येणार आहे. केंद्र सरकारच्या आणि आयकर विभागाच्या नवीन नियमानुसार pan 2.0चा प्रकल्प राबविण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की PAN Card 2.0 हे जर काढल्यानंतर आपला जुना पॅन कार्ड हा बंद होणार का, नवीन PAN Card 2.0 कसे कुठे काढायचे, नवीन 2.0 पॅन कार्ड काढायला पैसे द्यावं लागणार का, पॅन कार्डचा नंबर बदलला जाणार का आणि पॅन कार्ड 2.0चा फायदा आपणाला काय आहे, दोन्हीमधील फरक काय आहेत, असे जे बरेच तुम्हाला प्रश्न उपस्थित पडलेले असतील की त्याची सर्व प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आज देणार आहे. त्याकरिता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी राजू बेंद्रे, आपण पाहत आहात RB Tech Marathi YouTube channel. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण दररोज असेच महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती येत राहतील. तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर चला मित्रांनो, नवीन PAN Card 2.0च्या संदर्भातील जे प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण पहिला पॅन कार्ड म्हणजे काय जाणून घेऊया. पॅन क्रमांक हे प्राधिकर विभागाकडून जारी केले जाणारे 10 अंकी अल्फान्यूमेरिक ओळखपत्र आहे. पॅन कार्डासाठी अर्ज करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला हे पॅन कार्ड दिले जाते. पॅन कार्ड क्रमांकाच्या माध्यमातून प्राधिकरण कोणत्याही व्यक्तीच्या ऑनलाईन किंवा आर्थिक व्यवहारावर लक्ष ठेवते. तसेच देशातील सर्व प्रकारचे आर्थिक व्यवहार करण्यासाठी पॅन हे सर्वात प्रमुख ओळखपत्र आहे. तर मित्रांनो, नवीन PAN Card 2.0 हा नेमकं ह्यामध्ये जुन्या पॅन कार्डमध्ये आणि नवीन PAN Card 2.0 ह्यामध्ये बदल काय होणार आहे, त्याच्यापासून आपणाला फायदा काय होणार आहे हे जाणून घेऊया. पॅन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. आयकर विभागाने अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. नवीन पॅन कार्ड फ्रेंडली असेल, त्यावर एक QR code दिला जाईल. हा कोड स्कॅन केल्यानंतर तुमची माहिती सगळी मिळणार आहे. हा डेटा अत्यंत सुरक्षित असेल, त्यामुळे पॅन कार्डधारकांना कोणतीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. युजर्सना पॅन कार्डमध्ये येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी काही दिवस हेल्पडेस्क आणि कॉल सेंटर सुविधा दिली जाणार आहे. आयकर विभागाने सांगितले की तुमच्याकडे जर व्हेरीफाय केलेले पॅन कार्ड असेल तर तुम्हाला हा PAN card 2.0 QR कोडसोबतचा pan card मिळेल आणि ते तुम्हाला आधार कार्डसोबत लिंक करायचं गरजेचं आहे. तर मित्रांनो, जो नवीन PAN Card 2.0 येणार आहे त्यामध्ये तुमच्या जुन्या पॅन कार्डवरील नाव, पत्ता तसाच येणार आहे. तुम्ही फोटो देखील बदलू शकता आणि पत्तासुद्धा बदलू शकता, नावसुद्धा बदलू शकता. मात्र त्यासाठी तुम्हाला वेगळी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. त्यामुळे QR कोडमुळे अधिक पॅन कार्ड सुरक्षित होणार आहे. त्याच्यानंतर फ्रॉडला आळा घालण्यासाठी ते गरजेचं आहे. तुमचा अधिक डेटा सुरक्षित राहणार आहे. म्हणजेच नवीन PAN Card 2.0 म्हणजे त्या QR code कशासाठी येणार आहे, तर ह्यामधील जे डुप्लिकेट पॅन कार्ड काढत असतात त्यांना आता डुप्लिकेट पॅन कार्ड काढता येणार नाही. आणि जे तुमचे स्कॅमर असतात, तो स्कॅम करताना तुम्हाला सर्व डेटा हे सुरक्षित ठेवते QR कोडच्या माध्यमातून. ह्या नवीन नियम आयकर विभागाकडून घेण्यात आलेला आहे. पाहिजे तर pan 2.0मधील QR कोडमुळे नकली पॅन कार्ड बनवण्याचे प्रमाण कमी होईल. पॅन कार्ड व्हेरिफिकेशन करण्यास सोपं जाईल. QR code scan करून माहिती थेट पडताळणी करण्यात येते. तुम्ही मोबाईल ॲप किंवा पोर्टलद्वारे ते स्कॅन करून लगेच माहिती मिळवू शकता. QR कोडमध्ये नव्या नाव, जन्मतारीख, पॅन कार्ड क्रमांक आणि इतर तपशील एनक्रिप्टेड स्वरूपात असतील, ज्यामुळे ते अधिक सुरक्षित होईल. तर मित्रांनो, pan 2.0 हा पॅन कार्ड नवीन काढावं लागणार का, काय सांगितलं ह्याच्यावर पहा केंद्र सरकारनं. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणतात की पॅन कार्डच्या अपग्रेड व्हर्जनसाठी सामान्य माणसाला काहीही करण्याची गरज नाही. ह्यासाठी तुम्हाला कुठेही अर्ज करण्याची गरज नाही किंवा कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. देशातील ज्या 78 कोटी लोकांना पॅन कार्ड जारी करण्यात आले आहेत त्यांना आयकर विभागाकडून नवीन पॅन कार्ड पाठवले जातील त्यांच्या पत्त्यावर पोस्टच्या माध्यमातून. नवीन पॅन कार्ड त्यांना येणार आहे, काही पैसे द्यायचं गरज नाही. नवीन pan 2.0 हे काढल्यानंतर नंबर बदलला जाणार का नाही पहा. पॅन कार्ड अपग्रेड करण्याच्या प्रक्रियेत नंबर बदलले जाणार नाहीत असे सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. प्रत्येकाचा पॅन नंबर एकच राहील आणि जोपर्यंत नवीन पॅन कार्ड तुमच्या हातात येत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या सर्व कामांसाठी म्हणजेच बँकिंगच्या कामांसाठी, सरकारी योजनांच्या कामांसाठी तुमच्या जवळील असेल तो जुना पॅन कार्डचा तोच वापर करायचा आहे. त्याच माध्यमातून तुम्ही कामं करत राहायचं आहे नवीन 2.0 पॅन कार्ड येईपर्यंत. ह्यामधील नंबरही काही वगैरे बदल केला जाणार नाही असं सरकारने स्पष्ट सांगितलेलं आहे.
पहा मित्रांनो, पॅन कार्ड 2.0चा नवीन फीचर्स कोणते आहेत पहा. पॅन कार्डचं तंत्रज्ञान पूर्णपणे अपग्रेड केले जाईल, जेणेकरून ते वापरण्याचा मार्ग सोपा होईल. सर्व प्रकारच्या व्यवसायांची ओळख आणि नोंदणी सुलभ करण्यासाठी विशेष वैशिष्ट्ये जोडली जातील. पॅन कार्डशी संबंधित सर्व सेवांसाठी एक इंटिग्रेटेड प्लॅटफॉर्म तयार केला जाईल, ज्यामुळे युजर्सचं अनुभव सुधारेल. युजरचा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी नवीन पॅन कार्ड 2.0 कार्डामध्ये सुरक्षित वैशिष्ट्ये देखील स्थापित केली जातील, जेणेकरून फसवणुकीसारख्या घटनांवर मात करता येईल. म्हणजेच नवीन 2.0चा पॅन कार्ड काढण्यासाठी एक वेगळी पोर्टल तयार करण्यात येणार आहे, ते सुरू करण्यात येणार आहे. सर्व कामे एकाच पोर्टलवरती होणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, जुना पॅन कार्ड बंद होणार का पहा. पॅन कार्ड अपग्रेड करण्याच्या प्रक्रियेत क्रमांक बदलले जाणार नाही, ते सरकारनं आधी सांगितलेलं आहे. आणि प्रत्येकाचा पॅन क्रमांक हे सारखंच राहील, काय बदल केला जाणार नाही. आणि जोपर्यंत नवीन 2.0चा पॅन कार्ड तुमच्या हातात येईपर्यंत तुम्ही जुना पॅन कार्डच वापर करायचा आहे. तेव्हा जेव्हा तुमच्या हातात नवीन पॅन कार्ड 2.0 हे येईल, तेव्हा तुमचा जुना पॅन कार्ड हे बंद होणार आहे. जो नवीन 2.0चा पॅन कार्ड येईल तेव्हापासून नवीन पॅन कार्ड वापरायचं आहे. तर मित्रांनो, नवीन पॅन कार्ड आणि जुन्या पॅन कार्ड संदर्भातील जे महत्त्वाचे प्रश्नांचे उत्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन हे प्रेस करून ठेवा, कारण जेणेकरून अशीच महत्त्वाची व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती येत राहतील, तुम्हाला अगदी मोफतमध्ये पाहायला मिळतील आणि तुमची कामे घर बसल्यासुद्धा होत राहतील. आणि मी नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत एकदा व्हिडिओमध्ये भेटूया. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.